शिवसेना पक्षाचे सर्वेसर्वा व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिरोळ तालुक्यात विविध कार्यक्रम संपन्न. शिवसेना पक्षाचे सर्वेसर्वा व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना कोल्हापूर जिल्हा व शिव शिरोळ तालुका यांच्या वतीनं श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे श्री दत्त महाराजांना अभिषेक घालून महापूजा करून श्रीमान मुख्यमंत्र्यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना केली. तसेच जयसिंगपूर येथील अनाथ व मुकबधीर विद्यार्थ्यांना फळं, शालेय साहित्य व दूध वाटप करण्यात आलं. तसेच छत्रपती शिवाजी महाराज स्मारक रोटरी क्लब जयसिंगपूर येथे भव्य अशा महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. यावेळी विविध पदाधिकाऱ्यांच्या पक्षप्रवेश व नवीन निवडी करण्यात आल्या. तसेच ज्येष्ठ शिवसैनिकांच्या हस्ते केक कापून सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात, आनंदमय आणि भगव्या वातावरणात संपन्न झाला. यावेळी शिवसेना कोल्हापूर उपजिल्हा प्रमुख सतीश भाऊ मलमे, महिला आघाडी जिल्हा समन्वयक छायाताई सूर्यवंशी, जिल्हा उपप्रमुख सौ माधुरीताई टाकारे, जिल्हा नियोजन समिती सदस्य चंद्रकांत मोरे, युवासेना तालुका प्रमुख आकाश शिंगाडे, महिला तालुका प्रमुख सुजाताताई पाटील सुजाताई पाटील, वैद्यकीय मदत कक्ष तालुका प्रमुख सचिन डोंगरे, युवासेना तालुका उपप्रमुख प्रवीण दळवी, उपतालुका प्रमुख संभाजी गोते, सूरज भोसले, जयसिंग वडर, जगदीश कोलप, शंकर बिराजदार, अशोक शिंगाडे, भाऊ मगदूम, जगदीश दळवी, सौ आसमा पटेल, शोभाताई कोळी, सुनीता लोहार, शोभा मलमे, विक्रम घोरपडे, सचिन हजारे, माणिक मगदूम, दत्तात्रय बुवा, दादा नाईक, अरविंद राऊत, राजू भोसले, अमोल बामणे, अरुण माने, अरुण होगले, रोहित भिसे, सुशांत मलमे, राजू चौगुले, मनोज मलमे, संभाजी थोरात, अण्णा नाईक, शुभम मलमे, गणेश कोळेकर, अनिल कोळी, संदीप पाटील, आबा शिंदे, प्रियांका होगले, दीपाली माने, सारिका मलमे, चंपाबाई माने, श्रुती भोसले, माधुरी राऊत यांच्यासह सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी, डॉक्टर्स, नर्स, शाळेतील मुख्याध्यापक यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.